एकमेकांच्या प्रेमात अथांग बुडालेल्या या प्रेमी युगलांचं लग्न खुद्द पोलिसांनीच लावलंय. अशा पोलीस ठाण्यात. आता हे लग्न पोलीस स्टेशनच्या दारात का लागलं? पोलिसांनी या लग्नाचं आयोजन का केलं? याची स्टोरी ही एखाद्या रोमॅन्टिक सिनेमाच्या स्टोरीपेक्षा कमी नाहीये. ती ऐकूच, पण त्याआधी एक छोटीशी आठवण. साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. वयाच्या 22व्या वर्षी या पठ्ठ्याने आपल्या 20 वर्षांच्या प्रेयसीच्या भांगेत कुंकू भरलाय, तोही थेट पोलीस स्टेशन बाहेर. प्रेमात पडलेला माणूस वेडा होतो आणि वेडा माणूस काहीही करू शकतो, याचं अजून एक उदाहरण या जोडप्याने दाखवलंय. लातूरमध्ये राहणाऱ्या 22 वर्षीय अनिकेत मस्के आणि 20 वर्षीय स्नेहा कांबळे या दोघांचं सूत जुळलं. दोघांनी सोबत राहायच्या आनाभाका घेतल्या, पण आपलं प्रेम कुटुंबीय मान्य करणार नाही याची त्यांना कल्पना होती. आता करायचं काय? एकमेकांशिवाय जगू शकत नाही आणि समाजासमोर सोबत राहू शकत नाही. जगभरातल्या असंख्य प्रेमी युगलांच्या नशिबी येणारी हीच परिस्थिती याही कपलच्या वाट्याला आली. मग काय, सगळ्यात जुना आणि सगळ्यात प्रभावी असा पळून जाऊन लग्न करण्याचा उपाय याही प्रेमी युगलांनी स्वीकारला. कुटुंबियांच्या हातावर तुरी देऊन हे दोघेही फरार झाले. आपली मुलगी कुठेच दिसत नाही म्हणून मुलीच्या वडिलांनी तात्काळ लातूर शहरातलं स्वामी विवेकानंद पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी 45 वर्षीय केराबा कांबळे यांच्या तक्रारीवरून मिसिंग कंप्लेंटही लिहून घेतली. एक 20 वर्षांची तरुणी बेपत्ता झालीय. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनीही तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. घटनेची सखोल माहिती घेऊन पोलिसांनी स्नेहाला गाठलं, पण तिला गाठल्यावर एक नवीन स्टोरी समोर आली. स्नेहा बेपत्ता नव्हती, तर ती आपल्या मर्जीने आपल्या प्रियकराबरोबर असल्याचं कळालं. पोलिसांनी ही बाब लागलीच मुलीच्या आणि मुलाच्या आई-वडिलांना सांगितली.
त्यांना पोलीस ठाण्यात बोलावलं गेलं. दोघांनाही याबाबत विचारपूस झाली. मुलीच्या आणि मुलाच्या आई वडिलांनी लग्नाला सहमती दर्शवली, पण एक अट घातली. अट अशी होती की हे लग्न याच ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनमध्येच होईल. मग काय, पोलिसांनी पुढाकार घेतला. मुलीच्या आणि मुलाच्या मामाला बोलवण्यात आलं. मणी मंगळसूत्र, जोडवे, पैंजण, नवीन कपडे, साड्या आणि फुलांचे हार आणले गेले. मोजके नातेवाईक आणि पोलिसांच्या हजेरीत दणक्यात लग्न पार पडलं. कुटुंबियांच्या भीतीने पळून लग्न करण्याचा विचार करणाऱ्या या जोडप्याला पोलिसांच्या मध्यस्थीने आई वडिलांच्या साक्षीने लग्न करता आलं. मुलीच्या वडिलांना कन्यादान करता आलं आणि मुलाच्या वडिलांना नवदाम्पत्याला आशीर्वाद देता आले. थोडक्यात काय, प्रेम जर खरं असेल तर लग्न पंडितच काय तर पोलीसही लावू शकतात, हे या स्टोरीने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. पोलीस स्टेशनमध्ये लग्न झालेल्या या जोडप्याला पुन्हा पोलीस स्टेशनची कधीच पायरी चढावी लागू नये आणि त्यांचा संसार सुखाने नांदावा या आशीर्वादासहित पोलिसांनी या कपलला रवाना केलंय. पोलिसांच्या या कृतीला एक कडक salute. Bureau report, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.